कौशल्य प्रशिक्षण आणि अधिक उच्चस्तरीय कौशल्यांचा अंगीकार यातच भारताचं भविष्य सामावलेलं असल्याचं प्रतिपादन कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केलं. ते आज मुंबई उद्योग महासंघ फिक्कीच्या फ्रेम्स दोन हजार चोवीस या कार्यक्रमात बोलत होते. उद्योग जगताच्या कौशल्य विषयक गरजांची फिक्कीनं माहिती द्यावी अशी विनंती करत त्या माहितीच्या अनुषंगानं सरकार त्यासंदर्भात उद्योग जगताच्या बरोबर काम करेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. फिक्की फ्रेम्स हा माध्यम आणि मनोरंजन उद्योगाशी संबंधित मुद्दे आणि यासंदर्भात उत्तम जागतिक प्रथा, अद्ययावत तंत्रज्ञान आणि कार्यशाळा आणि मास्टर क्लासद्वारे शिक्षण आणि जागृती देणारा मंच आहे. या कार्यक्रमात केंद्रीय माहिती प्रसारण सचिव संजय जाजू यांनीही आपले विचार मांडले. कालच्या रुपेरी पडद्यापासून आजच्या डिजिटल युगापर्यंत माध्यम आणि मनोरंजन उद्योगानं वैविध्यपूर्ण भारतीय समाजाशी तारा जुळवून घेत एकात्मतेचा सूर उंचावण्याचं कार्य केलं आहे असं प्रतिपादन जाजू यांनी यावेळी केलं. छायांकन कायद्यात सुधारणा करण्यासह नवोन्मेषाला चालना देण्यासाठी सरकारनं उचललेल्या पावलांचा त्यांनी यावेळी उल्लेख केला.